नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
स्वर्गीय विलास काकांच्या विचार व आचाराची या पुढील काळातही स्फूर्ती व प्रेरणा मिळावी या उद्देशाने कोयना दूध संघानं संघाच्या प्रांगणात स्वर्गीय विलास काकांचा पूर्णाकृती पुतळा उभारला आहे. सदर पुतळ्याचा अनावरण समारंभ शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता कोयना दूध संघाच्या प्रांगणामध्ये संपन्न होत असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेला कोयना दूध संघाचे chairman Laxman Desai, vice chairman Shivajirao Jadhav, कार्यकारी संचालक अमोल गायकवाड, रयत संघटनेचे प्राध्यापक धनाजी काटकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रदीप पाटील, शेती उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रकाश पाटील, उपसभापती संभाजी चव्हाण, खरेदी विक्री संघाचे chairman Anil Mohite, vice chairman Jagannath More आदींची उपस्थिती होती.
लोकनेते स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण शुक्रवार दिनांक 6/9/2024 रोजी 3 वाजता माननीय श्री पूज्यश्री काडसिद्धेश्वर महाराज कन्हेर मठाधिपती यांच्या शुभहस्ते माननीय श्री नामदार शंभूराजे देसाई पालकमंत्री सातारा जिल्हा यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमानिमित्त माननीय स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांनी 1985 सालापासून कोयना दूध संघाची वाटचाल केली. या वाटचालीमध्ये त्यांनी सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य सभासदांची जोपासण्याचा यामध्ये मार्ग घेतला. या मार्गामध्ये कोयना दूध संघावरती अनेक अनेक यंत्रसामग्री घेऊन प्रोडक्शन विभागामध्ये फार फार मोठा बदल केला आणि सभासदांचं हित जोपासण्याचा मार्ग घेतला. या मार्गातून स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांच्या कार्यपद्धतीमध्ये फार मोठा बदल झाला आणि संघाची प्रगती झाली. अशा ह्या स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांच्या पुतळ्यांच्या अनावरणानिमित्त त्यांच्या कार्याची यशोगाथा सर्वांना माहीत व्हावी या उद्देशानं या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ श्री क्षेत्र सिद्धगिरी मठाचे मठाधिपती काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या शुभ हस्ते तसेच महाराष्ट्र राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री व सातारा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, सिक्कीम राज्याचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष खासदार नितीन पाटील, कोयना दूध संघाचे मार्गदर्शक व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंहदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे.
तरी या समारंभास विलासकाकांच्या विचारावर प्रेम करणारे तसेच राष्ट्रीय काँग्रेसचे व रयत संघटनेतील कार्यकर्ते, कोयना दूध संघाचे दूध उत्पादक शेतकरी, ग्राहक, वितरक यांनी सदर समारंभास उपस्थित राहावं असं आवाहन ॲडव्होकेट उदयसिंहदादा पाटील उंडाळकर व कोयना दूध संघाचे चेअरमन व सर्व संचालक मंडळानं केलं आहे. YZ India TV, Karad.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.